नमस्कार, मी Harshada Parab आणि तुम्ही पाहताय हे Mumbai तकचं LIVE आहे. खरं तर जर आपण पाहिलं असेल तर लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर एकच चर्चा सुरू झालेली आहे, ती म्हणजे Sharad Pawar Sharad पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला आणि काँग्रेसला जे यश महाराष्ट्रात मिळालेलं आहे त्याच्याबद्दलची. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला थोडं थोडकं नाही तर तब्बल दहा जागा लढवून आठ जागांवरचं जे यश आहे ते मिळालेलं आहे. हे यश पाहता कुठेतरी शरद पवारांच्या अनुषंगानं पुन्हा एकदा महाराष्ट्रात चर्चा सुरू झाली आहे, ती म्हणजे की कोणामुळे, कशामुळे हे यश राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवारांच्या पक्षाला मिळालेलं आहे. अर्थात आपण यामागची कारणं आता जाणून घेणारच आहोत, पण त्याचबरोबर ज्या पद्धतीने आपण सांगतो आहे त्यानुसार दहा पैकी आठ जागा ज्या शरद पवारांनी जिंकलेल्या आहेत त्याच्याबद्दलची माहिती आपण घेऊयात किंवा त्या ज्या जागा कुठल्या आहेत हे आपण जाणून घ्यायला हवं. ते म्हणजे की कशा पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या Sharad Pawar गटाला महाराष्ट्रामध्ये यश मिळालेलं आहे हे समजून घेण्यासाठी ते समजून घेणं किंवा ते माहिती करून घेणं महत्वाचं आहे. बीडमध्ये बजरंग सोनावणे यांचा झालेला पराभव हा एक मोठा पराभव मानण्यात येतोय. ज्या पद्धतीने बीडमध्ये पंकजा मुंडे यांच्यासह धनंजय मुंडे यांनी सुद्धा ताकद लावली होती, त्याच्यानंतर बजरंग सोनावणे यांचा पराभव होईल की काय अशी शक्यता वर्तवण्यात येत असतानाच काल रात्री उशिरा आलेला हा रिझल्ट आहे ज्याच्यामध्ये विजय झालेला आहे बजरंग सोनावणेचा. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांचा विजय झालाय आणि या विजयासाठी शरद पवारांनी स्वतःचे जे काही आपण म्हणूयात की ज्यांच्याशी बोलत नव्हते त्या त्यांच्याशी बोलण्याचा घेतलेला निर्णय हा एक महत्वाचा निर्णय मानण्यात येत होता. म्हणजे समोर अजित पवार आहेत किंवा सुनेत्रा पवार आहेत म्हणून कुठल्याही पद्धतीनं प्रयत्न करणं हे शरद पवारांनी सोडलं नाही, तर उलट त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी ताकद लावली. तो बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा सुप्रिया सुळे विजयी झालेले आहेत. अहमदनगरमध्ये निलेश लंके यांच्या माध्यमातून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला यश आलं. शिरूरमध्ये अमोल कोल्हे यांचा विजय झाला. वर्ध्यामध्ये अमर काळे यांचा झालेला विजय असेल. दिंडोरीमध्ये भास्कर भगरे यांचा झालेला विजय असेल. अर्थात कारण काही असेल या दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये झालेल्या विजयाची, पण भास्कर भगरे यांचा झालेला विजय हा एक महत्वाचा विजय मानला जातो. दुसरीकडे भिवंडीमध्ये बाळ्या मामा सुरेश म्हात्रे यांचा झालेला विजय हा सुद्धा महत्वाचा म्हणायला हवा, कारण ज्या पद्धतीनं सुरेश म्हात्रे यांना पक्षात घेऊन त्यांना अवघ्या काही दिवसात उमेदवारी जाहीर करून मग त्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवणं हे खरं तर एक चॅलेंजिंग टास्क असल्याचं म्हटलं जात होतं. पण स्वतः शरद पवारांनी सुरेश म्हात्रे यांच्या अनुषंगानं घेतलेले प्रयत्न किंवा त्यांनी सुरेश म्हात्रे यांच्यावर दाखवलेला विश्वास आणि तिथनं त्यांचं निवडून येणं याच्यावरनच कुठेतरी Sharad Pawar यांच्या दृष्टीनं त्यांनी कशा पद्धतीने हालचाली केल्या याच्याबद्दलची चर्चा झालेली आहे. माढ्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांना बरोबर घेऊन त्यांचा नुसतं बरोबर घेतलं नाही तर त्यांच्यासाठी उत्तमराव जानकरांना सुद्धा आपल्याबरोबर ठेवण्यामध्ये शरद पवारांना यश आलं. आणि आपण एक असं म्हणू शकतो ते म्हणजे की उत्तमराव जानकर, धैर्यशील मोहिते पाटील यांच्या माध्यमातून जे राजकारण तिथं माढ्यामध्ये केलं, शरद पवारांना तिथनं आपली जागा मिळवण्यामध्ये यश आलं, हा एक महत्वाचा विजय मानण्यात येतो. अर्थात शरद पवारांनी आपल्या एका पत्रकार परिषदेमध्ये कोण आहे की ज्यांच्या आधारावर किंवा ज्यांच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचा आश्वासक चेहरा म्हणून कोण असं जेव्हा विचारलं तेव्हा स्वतः शरद पवारांनी त्यावेळेस आपणच असं म्हणत ज्या पद्धतीनं मीच तो आश्वासक चेहरा आहे असं म्हणत हात वर केला. पद्धतीने जर आपण पाहिलं तर एक प्रकारे खरं तर त्या पत्रकार परिषदेमधले ते व्हिज्युअल सुद्धा सांगितलं दाखवतो आहे आपण स्क्रीनवर की त्यांनीच आपण आश्वासक चेहरा असल्याचं सांगितलं होतं. हाच आश्वासक चेहरा राष्ट्रवादी काँग्रेसला दहा पैकी आठ जागा मिळवून देण्यामध्ये यश मिळवेल की नाही याच्याबद्दल शंका उपस्थित करण्यात येत होती. पण Sharad Pawar शांत होते. Sharad Pawar नेमकं काय करता आहेत, शरद पवारांच्या अनुषंगानं राजकारण घडवण्यात येत आहे की नाही, Sharad Pawar जे राष्ट्रवादी काँग्रेस मधले म्हणजे जे लहान पक्ष आहेत ते काँग्रेसमध्ये विलीन होतील असं म्हणणारे Sharad Pawar, आणि त्यानंतर आपण जर पाहतो आहोत तर निकालानंतर काँग्रेसच्याही पेक्षा जास्त शरद पवारांची चर्चा होत राहील असं म्हटलं जातंय. महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा मोठा विजय म्हणजे दहा पैकी आठ जागांवर त्यांनी मिळवलेला विजय असल्याचं म्हटलं जात आहे. शरद पवारांना महाराष्ट्रातल्या दणदणीत विजयाची नेमकी कारणं काय याच्यावरच आपण आता या लाईव्ह मध्ये चर्चा करणार आहोत. आणि या लाईव्हवर या विषयावर चर्चा करण्यासाठी माझ्याबरोबर जोडले गेलेले आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषण करणारे पत्रकार म्हणून ज्यांची ओळख आहे आणि महत्वाचं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचा खूप जवळून अभ्यास करणारे, अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेसचा अभ्यास करणारे, शरद पवारांचा अभ्यास करणारे विजय चोरमारे सर. चोरमारे सर, तुमचं स्वागत आहे या लाईव्ह मध्ये. खरं तर ही गोष्ट सांगितली पाहिजे ते म्हणजे की शरद पवारांनी दहा पैकी आठ जागांवर जे आहे स्वतः यश मिळवलेलं आहे. जसं पाहिलं आपण तर शरद पवारांकडे पक्षामध्ये फारसे नेते नव्हते. एक प्रकारे जयंत पाटील हे त्यांच्याबरोबर होते अनुभवी नेत्यांमध्ये, रोहित पवार हे अनुभवी असले तरी फारसा मोठा अनुभव त्यांचा नसल्याचं म्हटलं गेलं. अजित पवार जे त्यांच्या खांद्याला खांदा लावून किंबहुना शरद पवारांचा एक महत्वाचा मोठा आधार म्हणून अजित पवारांकडे पाहिलं जात होतं, ते अजित पवार सोडून गेले. सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, वळसे पाटील असे नेते सोडून गेल्यानंतर Sharad Pawar निवडणुकीमध्ये नेमकं कोणाच्या आधारे ही निवडणूक लढणार, दहा जागांवर लढण्याचा निर्णय घेतलेला आहे, पण कशा पद्धतीने लढणार आणि तिथनं त्या जागा जिंकून येणार का असा संशय व्यक्त करण्यात येत होता. याच्याबद्दलची चर्चा पण बरीच रंगली होती. वय काढलं गेलं ज्या शरद पवारांचं चौऱ्याऐंशी वर्ष काढलं गेलं आणि आता त्यांनी निवृत्ती घ्यायला पाहिजे असं म्हटलं गेलं, त्यांनाच त्यांनी दहा पैकी आठ जागा जिंकून एक प्रकारे आपल्या अनुषंगानं उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण शरद पवारांच्या विजयाची आपण काय कारण सांगू शकतो?
सर.
हा, हॅलो.
हा सर, शरद पवारांच्या विजयाची काय कारण आपण सांगू शकतो?
हा, नाही नाही हर्षदा, एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट झाली आणि अजित पवार आणि त्यांच्यासह जे अनेक शरद पवारांच्यावर अनेक वर्षे या अशा निवडणुकांच्या मध्ये खांद्याला खांदा लावून काम करणारे जे आघाडीच्या फळीतले बरेचसे नेते सोबत गेल्यानंतर मला वाटतं त्यांचे एक जे नेते म्हणता येतील असे फक्त एकटे जयंत पाटील त्यांच्या सोबत होते आणि पाठोपाठ लोकसभा निवडणुका येत असल्यामुळं अशी टिंगल करण्यात येत होते की यांच्याकडे आता विधानसभा ला काही विषयच नाही, पण लोकसभेला सुद्धा आता यांना उमेदवार कुठून मिळणार असा प्रश्न कुत्सितपणे विचारला जात होता.
हं.
अशा परिस्थितीत Sharad Pawar या निवडणुकीच्या मैदानात उतरलेत आणि ज्यावेळी महाविकास आघाडीमध्ये जागांच्या संदर्भात खेचाखेची सुरू होती त्यावेळी या सगळ्यामध्ये अत्यंत दुय्यम भूमिका स्वीकारून Sharad Pawar यांनी फक्त दहा जागा घेतल्या.
हं.
म्हणजे Sharad Pawar आग्रह धरू शकले असते की ज्या तीन पक्षांना समान जागांचं वाटप व्हायला पाहिजे, पण Sharad Pawar यांनी तसा आग्रह धरला नाही. Sharad Pawar यांनी दहा जागा, ज्या कमीत कमी जागा आपल्या पक्षासाठी मागितल्या, त्या मागितल्यानंतर अनेकांना शंका वाटा, म्हणजे अनेकांनी अशा भुवया उंचावल्या की यांना दिंडोरीची जागा कशाला पाहिजे, यांना वर्ध्याची जागा कशाला पाहिजे, यांना म्हणजे जर यांची ताकद तिकडे नाही तर हे या जागा कशासाठी लढवायला लागलेत, कशासाठी मागून घ्यायला लागल्यात. खरं दहा जागा सुद्धा यांनी घ्यायला नको, त्यांच्याकडे नेते नाहीत, कार्यकर्ते सुद्धा सगळे प्रमुख कार्यकर्ते अजित पवारांच्याकडे गेल्यात. अशा परिस्थितीत Sharad पवारांच्या संदर्भात, त्यांच्या पक्षाच्या संदर्भात प्रश्न विचारण्यात येत होते. पण Sharad Pawar यांनी प्रत्येक जागेवर तिथं कोणतं गणित चालू शकेल, कोणतं सूत्र यशस्वी होऊ शकेल आणि त्या दृष्टीनं कोणता उमेदवार महत्वाचा ठरेल याचा विचार करून Sharad Pawar यांनी प्रत्येक ठिकाणी बारकाईनं उमेदवार निवडले. लक्षात घ्या, दिंडोरी मतदारसंघ, दिंडोरी मतदारसंघातले Sharad पवारांच्या अगदी फार पूर्वीपासूनचे, म्हणजे पक्ष स्थापन झाल्यापासूनचा त्यांचा त्या मतदारसंघातला एकमेव हुक्की एकामध्ये म्हणजे नरहरी झिरवळ, ते झिरवळ हे अजितदादांच्या सोबत गेले होते. म्हणजे अजित ते झिरवळ गेले, त्या मतदारसंघातले जे येणारे अन्य आमदार होते ते अन्य सगळे आमदार अजित पवारांच्याकडे गेले आणि तिथं त्यांच्याकडे एकही आमदार नसताना दिंडोरी मतदारसंघ आणि जो जिथं भारती पवार या केंद्रीय मंत्री आहेत त्या उमेदवार भारतीय जनता पक्षाच्या वतीने असणारे स्पष्ट असताना ती जागा म्हणजे सुरुवातीच्या काळात अत्यंत कठीण वाटणारी जागा Sharad Pawar तिकडे घेतली आणि तिथं भास्कर भगरे हे फक्त आपण बघितलं राजकारणात तर जिल्हा परिषद सदस्य इथपर्यंतच त्यांची एकूण राजकीय ओळख असलेले त्या भास्कर भगरेंना त्यांनी एका नवख्या उमेदवाराला उमेदवारी दिली आणि आपल्याला नंतर तिथं जे घडत गेलं, कांद्याचं राजकारण घडत गेलं आणि त्यातून ज्या पद्धतीनं भास्कर भगरेंचं वातावरण बनत गेलं, म्हणजे सुरुवातीला इथं भास्कर भगरे हे फार पिछाडीवर असतील आणि ही जागा म्हणजे दान केलेले आहे राष्ट्रवादी काँग्रेसनं भाजपला, अशा पद्धतीचे चित्र होतं.
हं.
तिथं जे पी गावित हे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे माजी आमदार होते, त्यांनी मागच्या लोक लोकसभेलाही चांगली मतं घेतली होती आणि कम्युनिस्ट पक्षाची तिथं चांगली संघटना बांधली त्या मतदारसंघात.
हं.
ते बंडखोरी करायच्या तयारीत होते, पण त्यांची बंडखोरी त्यांनी मिटवली मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाशी चर्चा करून, त्या जे पी गावितांशी चर्चा करून, आणि तिथं भास्कर भगरे सारखा एक सामान्य कार्यकर्ता तिथून निवडून आला.
हं.
म्हणजे तिथं किती बारकाईनं नियोजन केलं असेल. नरहरी झिरवळ जरी अजित पवारांच्या पक्षात असले तरी ते शरद पवारांच्यावर नितांत श्रद्धा असलेले नेते आहेत.
हं.
त्यामुळे एका आपला बघितलं असेल, एका बैठकीत भास्कर भगरेंच्या प्रचाराच्या एका बैठकीत नरहरी झिरवळ उपस्थित असल्याचा फोटो व्हायरल झाला होता आणि ते नाही तिथं गेलो होतो आणि तिथं त्यांनी बसवलं स्टेजवर असं सांगून त्यांनी वेळ मारून नेली.
हं, हं.
पण हा एक संदेश असतो, कशा पद्धतीने निवडणूक लढवायची असते, कशा पद्धतीने तिथल्या नेत्यांचं नियोजन करायचं असतं, हे शरद पवारांनी फार व्यवस्थित केलं.
हं.
दुसरं उदाहरण वर्ध्याचं, म्हणजे वर्धा तर कुठल्याच अर्थानं शरद पवारांचे, म्हणजे पूर्वी दत्ता मेघे हे शरद पवारांचे जुन्या काळातले अत्यंत निष्ठावंत कार्यकर्ते, शरद पवारांच्या बरोबरचे अगदी सुरुवातीपासूनचे पवारांचे निष्ठावंत, पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर मेघे काँग्रेस सोबत राहिले आणि त्यानंतर शरद पवारांचं म्हणून काही तिथं नव्हतं.
हं. हं. हं.
मेघेंच्या निमित्तानं शरद पवारांचा तिथे एक कार्यकर्ता, शरद पवारांचा दुसऱ्या फळीतला नेता तिथं होता, पण मेघे वगळता तिथं काही नव्हतं, पण ती जागा त्यांनी घेतली.
हं. हं.
तिथं उमेदवार कोण, तर त्यांनी काँग्रेसचे माजी आमदार असलेले अमर काळेंना उमेदवार म्हणून घेतलं. त्या अमर काळेंचे पुन्हा विधानसभेच्या संदर्भात काही अटी होत्या, म्हणजे अमर काळे लढायला तयार होते, पण त्यांचं म्हणणं असं होतं की माझ्या पत्नी आहे त्या माझ्या आर्वी मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवाराला लढतील.
हं. हं.
अरे Sharad Pawar म्हणले किंवा राष्ट्र जयंत पाटील त्या प्रक्रियेत ते म्हणले जर तुम्हाला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी देतोय तर तुमच्या पत्नीला जर लढवायचं असेल तर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार लढा, तुम्ही राष्ट्रवादीचे खासदार होणार आणि विधानसभेला काँग्रेसचं काम करणार, आमच्या पक्षाला तुमचा काय उपयोग?
हं. हं. हं.
असं करून शेवटी तिथं त्यांची त्यांची तयारी करून अमर काळेला घेतलं आणि तिथं रामदास तडस यांच्यासारख्या माजी खासदाराच्या विरोधात, विद्यमान खासदाराच्या विरोधात तगडी लढत देऊन अमर काळेंना त्यांनी निवडून आणलं.
हं.
नगरचं उदाहरण माहिती आहे, नगरची लढाई तर एवढी आव्हानात्मक आणि एवढी रंजक होती की विखे पाटलांच्या सारखं तिथं राजकारणाच्या, समाजकारणाच्या, महाराष्ट्राच्या समाजकारण राजकारणातल्या चौथ्या पिढीचे प्रतिनिधी असलेले डॉक्टर सुजय विखे आणि एकूण तिथलं त्या जिल्ह्यातलं <clears throat> Vikhe पाटलांचं पस्त आणि तिथं त्यांच्यासमोर निलेश लंकेसारखा एक अत्यंत फाटका कार्यकर्ता मैदानात उतरवला.
हं. हं. हं.
म्हणजे ते निलेश लंके पुन्हा अजित पवारांच्या सोबत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस सोबत होते, गेलेले होते.
त्यांना त्यांनी आमदारकी ते पुन्हा तिथं निलेश लंके स्वतःची आमदारकी शाबूत ठेवून आपल्या पत्नीला तिथून लढवायला इच्छुक होते, पण पवारांनी तो आग्रह त्यांचा मान्य केल्याने लढायचं असेल तर तुम्हाला स्वतःला लढावं लागेल, का तर विखेंच्या पुढं निलेश लंकेच्या पत्नी उमेदवार म्हणून त्यांचा निभाव लागणार नाही हे ओळखलं होतं आणि निलेश लंकेंना ते पटलं.
हं. हं.
म्हणजे ह्या पुन्हा निलेश लंकेंना उमेदवार म्हणून तयार करण्यात डॉक्टर अमोल कोल्हेंची अत्यंत महत्वाची भूमिका होती. अमोल कोल्हेंचं जे छत्रपती संभाजीराजांच्यावरचं महानाट्य होतं, त्या महानाट्याचं आजी निलेश लंकेने आयोजन केलं होतं, त्या निमित्ताने एक वातावरण निर्मिती केली आणि नंतर सुद्धा निलेश लंकेंचं मन वळवण्यामध्ये डॉक्टर अमोल कोल्हेंनी महत्वाची भूमिका बजावली. आणि आपण निकाल बघितलेला आहे की निलेश लंकेंनी विखे पाटलांच्या सारख्या एका तगड्या उमेदवाराचा तिथं प्रचार केलेला आहे. तर प्रत्येक ह्या ठिकाणचे उमेदवार निवडताना त्यांनी जी काळजी घेतली, भिवंडी मतदारसंघावर काँग्रेस शेवटपर्यंत किती आग्रही होती आपण बघितलेलं आहे.
हं.
आणि तिथं बाळ्यामामा म्हात्रे यांच्यासारखा म्हणजे म्हणजे जो पक्ष बदलण्यासाठी प्रसिद्ध असलेला उमेदवार, म्हणजे बाळ्यामामा म्हात्रे महाराष्ट्राच्या राजकारणातलं अत्यंत अविश्वासार्ह प्रकरण म्हणून ओळखलं जात होतं.
हं. बरोबर. हं.
म्हणजे ते पूर्वी कुठं शिवसेना शिवसेनेत होते, मग आणखी कुठल्या पक्षात गेले, मग ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना पुन्हा Eknath Shinde फुटून त्यांनी शिवसेना स्थापन केल्यावर राष्ट्रवादी काँग्रेसमधून परत Eknath शिंदेच्या सोबत गेले.
हं.
मग आणि असा उमेदवार म्हणजे ते का काँग्रेसमध्ये का त्यांच्या संदर्भात असं सांगतात की एकदा ते काँग्रेसला प्रवेशासाठी काँग्रेसच्या कार्यालयात गेले असताना तिथे एकनाथ शिंदेचा फोन आल्यानंतर ते तिथून निघून परत आले.
हं. हं.
त्यामुळं काँग्रेसला फसवल्यामुळे काँग्रेसचा त्यांच्यावर राग होता.
हं.
त्या पण तरी सुद्धा Sharad Pawar आंना माहिती होतं की भिवंडी जर जिंकायची असेल, कारण कपिल पाटील हे मूळचे राष्ट्रवादी काँग्रेसचे, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जिल्हा बँकेची सत्तेत असताना ते पक्ष सोडून दोन हजार चौदाला भारतीय जनता पक्षात गेले आणि तिथून लढले.
हं. बरोबर. हं.
त्यामुळं Sharad Pawar आंना त्या मतदारसंघाची नीट माहिती होती आणि मग त्यांनी तिथं त्यांना माहिती होतं की बाळ्यामामा म्हात्रे हाच एकमेव उमेदवार आहे. त्यांच्या तर आक्षेप असले तरी अनेक ते पक्ष बदलू आहेत, तर पवारांचं म्हणणं असं होतं की पक्ष बदलू असले तरी एकदा पक्षाच्या तिकिटावर निवडून आल्यानंतर त्यांना अन्य कुठे जाण्याची संधी नाही, तो आपल्या पक्षाचा खासदार होतो, असा आग्रह करून त्यांनी त्यांना तिथं उभं केलं. उमेद काँग्रेसचा विरोध असताना उमेदवारी दिली आणि ते सुद्धा निवडून आणले.
हं.
म्हणजे बघा, विदर्भातला मतदारसंघ असेल, उत्तर महाराष्ट्रातला मतदारसंघ असेल, इकडे मुंबईतला च्या परिसरातला भिवंडी मतदारसंघ असेल, हा एक एक मतदारसंघ त्यांनी निवडून त्या त्या ठिकाणचं सगळं राजकारण, तिथला सगळा भूगोल, तिथला सगळा इतिहास, त्या मतदारसंघातली सामाजिक राजकीय परिस्थिती हे करून त्यांनी उमेदवार निवडले.
हं. हं.
म्हणजे मला इथं आणखी एका मतदारसंघासंदर्भात सांगायला आवडेल, तो म्हणजे माढा.
माढ्यात त्यांनी आधी सुरुवातीला महादेव जानकरांना उमेदवारी ऑफर केली.
हं.
महादेव जानकर लढतील, त्या महादेव जानकरांची चे देवेंद्र फडणवीसांशी आणि भारतीय जनता पक्षाचे असलेले संबंध सर्वश्रुत होते.
हो.
महादेव जानकरांनी अति आली पूर्वीच्या काळी Sharad Pawar यांच्यावर, एकूण अजित पवार यांच्यावर बारामतीवर अत्यंत विखारी टीका केलेली आहे.
हं. हं.
पण असा असताना जर राजकारण ज्यांनी आपल्यावर प्रचंड विखारी टीका केला, पवारांनी अशा विखारी टीका करणाऱ्यांच्याबद्दल कधी मनात राग धरला नाही. ते राजकारणात नेहमी बेरजेचं राजकारण करत आले.
हं.
त्यांच्या आपल्यावर टीका करणाऱ्या, आपल्याला फसवणाऱ्या लोकांच्या बद्दलही एक सहानुभव ठेवून आपला राजकारणातला सहयोगी म्हणून त्यांच्या संदर्भात त्यांनी असं कोणी पक्ष सोडून गेला म्हणून त्याच्याबद्दल खुन्नस धरली आणि त्याला पुढं काहीतरी अडचणीतला, असं पवारांनी असलं राजकारण कधी आपल्या आयुष्यात केलं नाही.
हं.
म्हणजे आपल्याला माहिती असेल ज्यावेळी एकनाथ खडसेंनी आपण भाजपमध्ये जाणार म्हणून सांगितलं आणि मग ती आमदारकी त्यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेसची आहे, तर Sharad Pawar त्या संदर्भात म्हणले, त्यांना विचारलं की तुम्ही मग एकनाथ खडसेंच्या आमदारकीचं काय करणार?
हं. हं.
पवार म्हणले मी कुणाला एकदा दिलेली गोष्ट परत घेत नाही, त्यांनी कुठं जायचं हा त्यांचा प्रश्न आहे, मी त्यांची आमदारकी सोडून जा असं मी म्हणणार नाही.
हं.
तर असं असताना त्यांनी तिथं आपण माढ्याचा विचार करतो, तिथं जानकरांना उमेदवारी ऑफर केली, त्याचा फायदा काय झाला?
हं.
गेले काही वर्षे ज्या पद्धतीनं गोपीचंद पडळकर आणि तत्सम धनगर समाजातले नेते मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि Sharad Pawar यांच्या विरुद्ध अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका करतायत आणि धनगर समाजात एक Sharad Pawar या यांच्या विरोधात असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. पण जानकरांना उमेदवारी ऑफर केली Sharad Pawar यांनी आणि धनगर समाजाची जी त्यांच्या संदर्भातली एक तीव्र विरोधाची भूमिका होती ती भूमिका सौम्य होण्यात मदत झाली, हा त्याचा पहिला फायदा झाला.
हं.
म्हणजे जानकर भलेही त्यांची पवारांची ऑफर नाकारून भारतीय जनता पक्षात गेले, म्हणजे भारतीय जनता पक्षासोबत गेले आणि तिकडून परभणीत लढले, तरी त्यांना तिकीट ऑफर करण्यामुळे धनगर समाजाचा रोष त्यांच्याबद्दलचा कमी झाला. आणि त्यानंतरच्या टप्प्यात त्यांनी मग उत्तम जानकरांना सोबत घेतलं. करमाळ्याचे माजी आमदार असलेले शिवसेनेचे पूर्वी आमदार होते ते नारायण पाटील, ते सुद्धा धनगर समाज त्यांना सोबत घेतलं. आणि इकडं सोलापूरमधून म्हणजे गणपतराव देशमुखांचे दोन्ही नातू आहेत, बाबासाहेब देशमुख आणि इंद्रजित देशमुख, या दोघांनाही बरोबर घेतलं. आणि हे धनगर समाजाचे तीन नेते त्या मतदारसंघातले सोबत घेतले.
हं.
धनगर समाज निर्णायक तिथं महत्वाची भूमिका बजावू शकतो, पण तिथं मराठा समाजाचं प्राबल्य आहे त्या मतदारसंघात आणि उमेदवार मराठा समाजाचा असायला पाहिजे.
हं.
पण त्यांनी धनगर समाजाच्या या नेत्यांना बरोबर घेतलं आणि धनगर समाजाची त्या परिसरातल्या भावना अशी झाली की आता जर आपण Sharad Pawar यांच्यासोबत म्हणजे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासोबत राहिलो तर आपल्या समाजाचे तीन आमदार होऊ शकतात.
हं.
म्हणजे करमाळ्यातून आमदार होऊ शकतो, माळशिरसमधून आमदार होऊ शकतो आणि सांगोल्यातून आमदार होऊ शकतो. ही धनगर समाजाची त्यांची राजकारणाची त्यांनी आकांक्षा जागवली आणि तिथं त्या ताकदीवर त्यांनी धैर्यशील मोहिते पाटलांना उमेदवारी दिली. लक्षात घ्या, धैर्यशील मोहिते पाटलांच्या उमेदवारी संदर्भात आम्ही तुतारीकडून लढणार, तुतारीकडून लढणार असं धैर्यशील मोहिते पाटलांचे काका जे आहेत ते आधी खूप सांगत होते सातत्यानं, पण पवारांनी मला त्या संदर्भात काही माहिती नाही असं सुरुवातीला कानावर हात ठेवले होते किंवा आपण मोहिते पाटलांच्या बद्दल फार उत्सुक आहोत असं कधीही दाखवलं नाही. कारण त्यांना माहिती होतं जर अचानक भारतीय जनता पक्षानं सगळा विरोध लक्षात घेऊन जर ह्या निंबाळकरांची उमेदवारी बदलली आणि धैर्यशील पाटलांना उमेदवारी दिली तर धैर्यशील पाटील भाजपच्या कोटात जातील आणि तिथं आपली नामुष्की होईल, हे लक्षात आल्यामुळे त्यांनी उमेदवारीबाबत फारसा मोहिते पाटलांच्या बाबत फारसा उत्साह दाखवला नाही. चला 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 येताय तर घ्यावं म्हणून पूर्ण बघून दिलं. भारतीय जनता पक्ष त्यांची पूर्ण मानसिक तयारी करून घेतली, त्यांच्याशी बॅकडोर सतत चर्चा सुरू ठेवली आपल्या वेगळ्या यंत्रणांच्या मार्फत. आणि त्यानंतर जेव्हा आता लढायचंच आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढायचं आहे अशी मोहिते पाटलांची एकूण सगळ्या भूमिका तयार झाली, त्यावेळी पुढचं सगळं प्रवेशाचं घडलं आणि धैर्यशील मोहिते पाटलांनी त्यांनी ती उमेदवारी दिली आणि ती होतो तिथं सुद्धा ती जागा निवडून आली. म्हणजे एक एक प्रत्येक मतदारसंघातल्या बारीक सारीक घटनांचा विचार करून त्यांनी केला. खर तर दहाच्या दहा जरी जागा शरद पवारांची निवडून आल्या असत्या तरी आश्चर्य वाटलं नसतं, पण दुर्दैवाने त्यांच्या दोन जागांचं त्यांना नुकसान झालंय. त्यातली पहिली जागा नुकसान झालं रावेर, हे त्यांना एकनाथ खडसेंनी त्यांची केलेली फसवणूक आहे, म्हणजे फसवणूकच मी म्हणेल, कारण रावेर ही जागा शरद पवारांनी आपल्या पक्षाला मागून घेण्याचं काही कारण नव्हतं, पण एकनाथ खडसे तिथं आपल्याकडे आहेत आणि एकनाथ खडसेंनी आधी सांगितलं होतं की मी तिथून लढेन, म्हणून त्यांच्यासाठी रावेर शरद पवारांनी आपल्याकडे मागून घेतली होती. आणि आयत्या वेळी ज्यावेळी रक्षा खडसेंची उमेदवारी जाहीर झाली त्यावेळी एकनाथ खडसेंनी सांगितलं आमच्यातलं कुणी त्यांच्या विरोधात लढणार नाही, म्हणजे त्यांनी एकदम शस्त्रच टाकली. आणि नंतर मग ते भारतीय जनता पक्षात जाण्याची त्यांची तयारी सुरू झाली. म्हणजे पुन्हा त्यांची मुलगी रक्षा खडसे रक्षा त्यांची मुलगी इकडं अजून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे, म्हणजे हे सुद्धा मला पवारांचं काही काही कळत नाही. म्हणजे एकनाथ खडसे राष्ट्रवादी भारतीय जनता पक्षात जाण्याची घोषणा केली, म्हणजे ते गेलेतले अजून त्यांना घेतलेलं नाही, पण ते भाजपमध्ये त्यांची मुलगी आपल्या पक्षात ठेवली, त्याचा पक्षाला त्यांच्या काही उपयोग होईल नाही. आणि निवडणुकीत आपण बघितलंय की तिथं त्यांच्या उमेदवाराचा किती दारुण पराभव झालाय. म्हणजे खडसेंनी कुठल्याही तिथं एकूण राष्ट्रवादीचं काम केलेलं नाही, त्यामुळे खरं तर ती त्यांनी जागा खडसेंच्या फसवणुकीमुळे त्यांची ती जागा गेलेली आहे. साताऱ्याची जागा जी तो पराभव झालाय, साताऱ्याचा उमेदवार खूप विचारपूर्वक निवडलेला होता, कारण सातारा मतदारसंघाची रचना कराडचा दक्षिण काठ आणि कराडचा उत्तर काठ असा होता. म्हणजे कराडच्या दक्षिण काठावर कराड दक्षिण, कराड उत्तर आणि पाटण हे तीन मतदारसंघ येतात आणि उत्तर काठावर कोरेगाव, सातारा आणि वाई हा हे मतदारसंघ येतात. तर शशिकांत शिंदे हे उत्तर काठावरचे उमेदवार आहेत. कोरेगाव मधून ते आमदार पूर्वी होते, गेल्या वेळी पराभूत झाले. की दुसरं सातारा मतदारसंघात आता जावळीचा समावेश आहे, त्या जावळीमधून सुद्धा पूर्वी शशिकांत शिंदे उमेदवार होते. त्या अर्थानं उत्तर काठावरच्या दोन विधानसभा मतदारसंघात शशिकांत शिंदे यांचा थेट संपर्क होता आणि दक्षिण काठावरचे तिन्ही मतदारसंघ हे शशिकांत शिंदे यांना तिथून तिकडून मोठ्या प्रमाणावर लीड देणारे होते. तसं तिकडून लीड मिळालेलं आहे, पण दुर्दैवानं कोरेगावमध्ये शशिकांत शिंदे यांचे जे स्थानिक विरोधक आहेत महेश शिंदे यांनी तिथं प्रचंड ताकद वापरली आणि तिथं उदयनराजे यांच्यासाठी खूप काम केलं. आणि सातारा शहर सातारा मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघातलं लीड खूप मोठं पडलं आणि वाईट जे अपेक्षित मतं मिळायला पाहिजे ती मिळायला, त्यामुळे पराभव झाला. नाहीतर साताऱ्याची सीट सुद्धा अशी त्यांना अपेक्षित अशी होती. बाकी अशा पद्धतीनं प्रत्येक जागेवर उमेदवार निवडताना त्यांनी अत्यंत बारकाईनं तिथली समीकरण लक्षात ठेवून उभा उभा निवडला आणि या सगळ्या प्रक्रियेत जयंत पाटील यांची त्यांना असलेली मदत फार महत्वाची होती, कारण या सगळ्या प्रक्रियेत सगळ्यांची चर्चा या सगळ्या गोष्टी जयंत एकटे Sharad Pawar करू शकत नव्हते. त्यांना तेवढाच असा सिनियर आणि एक विश्वासू हँड हवा होता.
हं.
मला वाटतं जयंत पाटलांच्या रूपानं तो त्यांच्यासोबत होता. त्यामुळं हे सगळं जमवण्यात म्हणजे जे आपण बघितलं असेल जयंत पाटील नाशिकला गेले, जयंत पाटील दिंडोरीला गेले, जयंत पाटील माढ्याला गेले, जयंत पाटील माळशिरसला गेले, हे सातत्यानं ही धावपळ जी आहे मधल्या टप्प्यातली ज्या उमेदवार निश्चित होईपर्यंत ती सगळी जयंत पाटील करत होते आणि त्यांची या ह्याच्यातली सगळ्यातली अत्यंत भूमिका महत्वाची ठरली असं मला वाटतं.
हं. हं. हं, हं. खरं तर सर तुम्ही काही महत्त्वाचे उल्लेख केलेले आहेत, तर त्याच्यात सुद्धा जर आपण पाहिलं तर जर महाविकास आघाडीचं यश पाहिलं तर तसं बघता एक Uddhav Thackeray वगळले तर मात्र महाविकास आघाडीच्या अनुषंगानं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सुद्धा यश जे आहे ते चांगल्या पद्धतीनं, म्हणजे दोन पक्षांचं यश चांगल्या पद्धतीनं पाहायला मिळतं.
अर्चना,
पण एक प्रश्न आहे तो म्हणजे की शरद पवारांचं वय काढलं जाणं, शरद पवारांच्यावर वैयक्तिक टीका केलं जाणं, विशेषत्वानं भटकी आत्मा असा म्हणून त्यांचा उल्लेख करणं, याचा कुठेतरी फायदा हा शरद पवारांना झालेला आहे का? त्या वैयक्तिक टीकेमुळे शरद पवारांच्या बद्दलची सहानुभूती जी आहे ती वाढली आहे का? आणि त्याचा फायदा त्याला होताना पाहायला मिळाला?
वैयक्तिक नाही, वैयक्तिक टीकेपेक्षाही ज्या पद्धतीनं शिवसेना फोडली, ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला, त्या संदर्भात Uddhav Thackeray आणि Sharad Pawar यांच्या संदर्भात सहानुभूती होती. ती सहानुभूती म्हणजे आपण जर लोकसभा निवडणुकीचा प्रचार बघितला तर त्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये कुठलाही राष्ट्रीय मुद्दा नव्हता, कुठलाही स्थानिक मुद्दा नव्हता. ही पक्षफोडीचं राजकारण, असली शिवसेना नकली शिवसेना, असली राष्ट्रवादी नकली राष्ट्रवादी, पक्ष फोडला, बाप चोरला, पक्ष चोरले, ह्याच भोवती सगळी ही निवडणूक होत होती. आणि स्वाभाविकपणे शरद पवारांच्या बाजूने सहानुभूती, आपण जर त्या काळातल्या तळागाळातल्या लोकांच्या प्रतिक्रिया ज्या छोट्या छोट्या समाज माध्यमांमधून प्रसिद्ध झाल्या, ज्यांचा राजकारणाशी काही संबंध नाही, युवकांच्या आणि ज्येष्ठ लोकांच्या बघितल्या तर ही मंडळी या पक्षफोडीच्या राजकारणाच्या विरुद्ध किती जोरकसपणे बोलत होती ते आपल्या लक्षात येतं. म्हणजे याबद्दल प्रचंड चीड होती लोकांच्या मनात आणि ती चीड ही सुद्धा मत मतपेटीतनं व्यक्त झाली आहे.
हं.
ते शरद पवारांच्या बाजूने, म्हणजे हा मनुष्य या वयात सुद्धा हा मनुष्य इतक्या प्रमाणात धावपळ करतोय, हे निश्चितच लोकांना अपील होणारं होतं, भावणारं होतं आणि त्याचा निश्चितच फायदा त्यांना ते झालाय.
हं. हं.
पंतप्रधान मोदींनी तर मग म्हणजे त्यांना फुलटॉसच दिला शरद पवारांना, भटकते आत्मा असा उल्लेख करून. खरं तर एखादं दूषण भूषण म्हणून कसं मिरवायचं असतं हे शरद पवारांनी त्यानिमित्त दाखवलं.
हं, हं.
म्हणजे तो मोदींनी भटकते आत्माचा उल्लेख केल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून अगदी शिवाजी पार्कच्या सभेपर्यंत शरद पवारांनी हा भटकते आत्मा तुम्हाला सत्तेतून खाली खचल्याशिवाय गप्पा बसणार नाही असं आव्हान देण्यापर्यंत त्यांनी त्या सगळ्या मोदींनी केलेल्या टीकेचा हे केला आणि त्याचा निश्चित उपयोग झाला. Sharad Pawar जे नियमित भाषण करत होते त्यांना आक्रमक होण्याची संधी मोदींच्या त्या टीकेने मिळाली आणि त्याचा निश्चित त्यांना फायदा झाला. हर्षद.
तुमच्याद्वारे डायल केला गेलेला नंबर ह्या वेळेत.
काय झालंय? तेच की काय म्हणजे माझ्याकडे म्हणजे हा म्हणजे नेट नेटवर्क इश्यू झाला. नेटवर्क हा तेच ना. हा. होय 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 तेच म्हणून म्हणलं. होय हा.